त्या भक्तीचा एक आदर्श, त्या भक्तीची एक आगळी वेगळी गाथा आपण आपल्या पुढच्या पिढीकडे सुपूर्द करत आहोत, याचा आपणा सर्वांना आनंद आहे. आणि विशेष म्हणजे परमपूज्य गुरुमाऊलींचं आगमन होणं याचा अर्थ असा आहे की केलेली सेवा ही सत्कारणी लागावी, केलेल्या सेवेचं फलित हे परमेश्वर इच्छेने प्राप्त व्हावं, याला अध्यात्मात फार किंमत आहे. कारण मी खूप सेवा केली आणि परमेश्वराकडे मी जर खूप मागितलं तर कदाचित मला हे ज्ञान नसतं की माझ्या दृष्टीने योग्य काय आहे. मग हे परमेश्वराला माहिती आहे की माझ्या दृष्टीने योग्य काय आहे, तर असं योग्य फलित देणारा परमेश्वर जागृत करण्याचं काम, किंबहुना त्या परमेश्वराकडनं प्राप्त झालेलं फलित आपल्यापर्यंत पोचवण्याचं काम कोण करतं तर गुरु करतो. म्हणून गुरु हा सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून गुरुच्या सानिध्यात केलेली सेवा, गुरुच्या सानिध्यात केलेलं एखादं सेवेची सांगता किंवा गुरुच्या सानिध्यात ऐकलेली कुठलीही कथा किंवा गुरुच्या सानिध्यामध्ये जपलेला कुठलाही मंत्र किंवा गुरुसमोर नतमस्तक होऊन केलेल्या सेवेचं मागितलेलं फळ हे सर्वथा गुरुच्या माध्यमातून परमेश्वर शक्तीकडनं आपल्याकडे येत असतं. हा आध्यात्मिक नियम आहे. आणि हा आध्यात्मिक नियम जेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला समजेल तेव्हाच लक्षात येईल की गुरुचं महत्त्व आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाचं आहे. कारण जोपर्यंत गुरु प्रसन्न होत नाही तोपर्यंत परमेश्वर देखील मुक्त हस्ताने आपल्यावर आशीर्वादाची बरसात करत नाही असं म्हटलेलं आहे. भगवान श्रीकृष्णांचं संपूर्ण आयुष्य आणि त्याचबरोबर मनुष्य म्हणून कसं जगावं हे सांगताना भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला जे उपदेश केले, किंबहुना कर्तव्य किती श्रेष्ठ आहे हे सांगताना अर्जुनाला सांगितलेली गीता आणि या संपूर्ण युक्तिवादातून संपूर्ण जगाला एक आगळा वेगळा आध्यात्मिक नियम शिकवणारे भगवान श्रीकृष्ण हे जगाचे गुरु मानले जातात. कृष्णम वंदे जगद्गुरू असं आपण म्हणतो. तर या जगद्गुरूंकडनं आपण काय मागायचं आहे? तर जगद्गुरूंकडनं आपल्याला काय मागायचं ते जर आपण आपल्या गुरूंना सांगितलं तर कदाचित आपल्या गुरुला ते जास्त कळतं की आपल्या शिष्याला नेमकं काय हवं आहे, कारण आपला शिष्य कुठे कमी आहे.
तुमच्या माझ्यासारखी संसारिक माणसं थोडाफार पैसा मागतील, मुलामुलीचे लग्न लवकर व्हावे असं मागतील, किंबहुना आणखीन काही यश मागतील, परंतु जीवनामध्ये या सगळ्या गोष्टी जरी मिळाल्या तरीसुद्धा आपण सुखी झालो नाही तर या सगळ्या गोष्टींना काही अर्थ नसतो. म्हणून एक प्रकारचं मानसिक आनंदी वातावरण ज्या व्यक्तीमध्ये नांदतं, किंबहुना मानसिक आनंद ज्या घरामध्ये पाहायला मिळतो ते घरच खऱ्या अर्थाने भाग्यवान घर असतं असं म्हणतात. म्हणून भगवान श्रीकृष्णांनी देखील सांगितलेलं आहे की कर्म करत जा, फलाची अपेक्षा करू नकोस. कर्म केल्यानंतर तुझ्या फलाची जी काही गोळाबेरीज आहे ती माझ्याकडे अत्यंत सतर्क पद्धतीने येत असते, त्यानुसार मी तुला फळ देतो. ही जी युक्ती आहे किंवा हा जो एक युक्तिवाद परमेश्वराने आपल्यासमोर ठेवलेला आहे तो आपल्याला भगवद्गीतेतनं समजतो. किंबहुना ज्या ज्या काही आपण सेवा रुजू करतो त्या सेवेपाठीमागे निश्चितपणे काहीतरी संकल्प असतो, कारण आपणही भागवताची सेवा करताना काहीतरी संकल्प केला असेल, मनामध्ये काहीतरी मागितलं असेल, किंबहुना कुठेतरी परमेश्वराला साकडं घातलं असेल की बाबा रे माझ्यासाठी एवढं कर, तर या गोष्टी सगळ्या पूर्ण होतील, त्यात शंका नाही. कारण हे भागवत तुम्ही कुठे वाचलं याला फार किंमत आहे. अनेक ठिकाणी आपण भागवत केलेली आहेत, परंतु मथुरा या पुण्यभूमीमध्ये भागवत करत असताना ते पण गोवर्धन या महापर्वताच्या, की जिथे भगवान श्रीकृष्णांनी आपली लीला दाखवलेली आहे, त्याच्या पायथ्याशी, त्याच्या सानिध्यामध्ये, किंबहुना मी असं म्हणेल की त्याच्या कुशीमध्ये आपण हा भक्तीचा प्रपंच या ठिकाणी संपन्न केलेला आहे. त्यामुळे आपण नुसते भाग्यवान नाही तर आपण हजारो पटीने भाग्यवान आहात. त्यामुळे मी तर असं म्हणेल की मी तर इथे येऊ शकलो नाही, परंतु आपल्या सगळ्यांचं दर्शन झाल्यानंतर एक आगळं वेगळं पुण्य माझ्याही वाटेला येईल असं मला वाटतं. इतके आपण सर्वजण पुण्यवान आहात. परमपूज्य गुरुमाऊलींचं आगमन होणं, आपणा सर्वांना त्यांची प्रसन्न मुद्रा दिसणं हा एक भक्तियोगातला प्रकार आहे. असं म्हणतात की गुरुची दृष्टी फार विशाल आहे, कारण आपण भगवान श्रीकृष्णांना ऐकलेलं आहे, भगवान श्रीकृष्णांच्या अनेक लीला आपण बघितलेल्या आहेत. आणि तुम्हाला हेही माहिती आहे की कृष्ण कृष्ण हे नाव घेत असताना तुम्ही अनेक ठिकाणी गेल्या 8-10 दिवस आम्ही आपले व्हिडिओ किंबहुना आपण इथे केलेल्या सर्व सेवा अगदी अहोरात्र इथे आपण ज्या पद्धतीने राबला, ज्या पद्धतीने सेवा केली, त्याचं सगळं प्रक्षेपण करोडो सेवेकऱ्यापर्यंत पोहोचलेलं आहे. मी आपल्या या मीडियाला धन्यवाद देतो. हे जे आपलं शूटिंग करतायत, आपले फोटो काढतायत, हे खरोखरच रात्रंदिवस मेहनत करून हे लाखो सेवेकऱ्यापर्यंत यांनी पोचवलेलं आहे. या ठिकाणी भागवत निरूपण करणारे मुळे शास्त्री असतील, वाचणारे शास्त्री असतील, कोणाकोणाची नावं घेता येईल, आपण प्रत्येक जण त्या कौतुकास पात्र आहात. इथे बसलेले सर्वजण त्या कौतुकास पात्र आहात. आणि विशेष म्हणजे आपली ही जी सेवा आहे ही ज्यांनी ज्यांनी पाहिली त्यांचा उत्साह इतका दांडगा झाला की ते सगळे असं म्हणतायत की आम्हाला पण यायचं होतं पण वेळ मिळाला नाही, असं झालं तसं झालं. परंतु तुम्हाला खरं सांगतो, या 7 दिवसाचा सगळा आढावा आमच्याकडे आहे. अत्यंत मोठ्या प्रमाणात आपण केलेली गर्दी, सुरुवातीला थोडंसं नियोजन कुठेतरी विस्कळीत झालं, पण त्याचं कारण अपेक्षेपेक्षा जास्त आलेला भाविक वर्ग, आपण दिलेली उत्स्फूर्त अशी साथ आणि त्याचप्रमाणे आपण सर्वांनी ज्या भक्तियोगाने या ठिकाणी येण्याचं केलं तो भक्तियोग पाहता भगवान श्रीकृष्णांनी या ज्या आपण आश्रमात बसलो आहे त्याचे प्रमुख अतिथी मान्यवर Swami महाराज आणि आपले परमपूज्य Gurumauli या सगळ्यांच्या कृपेने आपली सगळ्यांची व्यवस्था व्यवस्थित झाली. आपल्याला या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने राहण्याची, जेवणाची, बसण्याची व्यवस्था झाली. बाहेर आत्ता आम्ही एक 10 मिनटं फिरलो तर घामाघूम झालो, परंतु या ठिकाणी आपल्याला हा हॉल वातानुकूलित आहे, म्हणजेच AC आहे. तर हे सगळी जर यंत्रणा याचा आढावा जेव्हा घेतला गेला तेव्हा असं लक्षात आलं की हे सगळं करणं इतकं सोपं नाही, किंबहुना अजिबात सोपं नाही आणि ते कोणालाही जमणार नाही, इतकं अशक्यप्राय काम आदरणीय Nitin भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या सर्वांच्या प्रयत्नाने, अथक प्रयत्नाने हे सगळं साध्य झालेलं आहे असं मला मनोमन वाटतं. आणि त्याहीपेक्षा आज परमपूज्य गुरुमाऊलींची भव्य मिरवणूक या गोवर्धन पर्वताच्या या पवित्र परिसरामध्ये निघते आहे. आपल्या गुरुची मिरवणूक निघावी आणि तीही गोवर्धन अशा पवित्र या स्थळामध्ये, हाही तुम्हा आम्हा सर्वांच्या दृष्टीने अत्यंत आनंदाचा, ज्याला आपण आनंदाची परिसीमा म्हणतो, म्हणजे त्या आनंदाची परिसीमा आपल्याला माहीत नाही आहे, इतका तो आनंद द्विगुणित होणारा आहे. त्या पद्धतीने आपण या ठिकाणी हा आध्यात्मिक एक आगळा वेगळा योग या ठिकाणी पाहिलेला आहे, अनुभवलेला आहे. आणि आज आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींचं दर्शन होणार. या ठिकाणचे महंत Swami महाराज देखील आज परमपूज्य गुरुमाऊलींच्या समवेत येत आहे. अत्यंत भाग्याचा प्रार्थना लावून दे रे.
तुळजा भवानी आई, महालक्ष्मी आई, सप्तशृंगी माऊली माझे आई, Swami Samarth आई, Swami सद्गुरु आई, दत्तराज माऊली माझे आई, Swami राज माऊली अंबा तुझ्या रूपे भेटली, आई ओढ तुझी लागली Gurumauli. हे अंबे जगदंबे पाहून रूप मन भरले, भक्तांच्या हृदयाचे हे दुःख आज ओसरले. हे अंबे जगदंबे हे धन्य धन्य मन झाले, तव नयनी करुणेचे हे पावन नभ पाझरले. हे अंबे जगदंबे नारायणी Gurumauli, नारायणी Gurumauli. तुझ पाहता हे लोपले बघ सूर्य तारे चंद्रमा, ते जाळले अवकाश हे गाली धरेच्या लालिमा. हे अंबिके जगदंबिके रणचंडिके देवर आम्हा, विद्यावती नारायणी हे भद्रकाली हे उमा. हे अंबे जगदंबे हे महालक्ष्मी माता, तू रेणुका तू दुर्गा तू तुळजा भवानी माता. हे अंबे जगदंबे हे सप्तशृंगी माता, शिवशक्ती ही भक्ती हे रूप तुझे गुरुनाथा. हे अंबे जगदंबे नारायणी Gurumauli, नारायणी Gurumauli.
आध्यात्मिक मंचावर उपस्थित असलेले आदरणीय गुरु श्री शरणानंदजी महाराज, अखिल भारतीय स्वामी समर्थ सेवा मार्गाचे उद्वयू आणि 15 कोटी सेवेकऱ्यांचं श्रद्धास्थान असलेले आदरणीय श्रद्धेय परमपूज्य Gurumauli, या दोघांमुळे हे व्यासपीठ इतकं महान झालेलं आहे की असं म्हणतात की न भूतो न भविष्यती असा एक भक्तियोग यावा आणि या दोन महान व्यक्तींचं एकाच व्यासपीठावर आपल्याला दर्शन व्हावं, याच्यासारखा दुसरा दुर्मिळ योग नाही. आदरणीय श्रद्धेय गुरु शरणानंदजी महाराज यांच्याबद्दल खरं म्हणजे बोलण्या इतकं माझं सामर्थ्य नाही, परंतु परमपूज्य गुरुमाऊलींनी दिलेली शक्ती आणि त्यांनी दिलेला आशीर्वाद या जोरावर मी एवढंच सांगेल की दोन महान व्यक्ती जेव्हा एक व्यासपीठावर येतात तेव्हा परमेश्वराचे तीन रूपं त्या ठिकाणी दिसतात, त्याला आपण ब्रह्मा विष्णू महेश म्हणतो. अशा पद्धतीचं हे विलोभनीय असं दृश्य आध्यात्मिक भाषेमध्ये ज्याला असं म्हणतात की शक्तिपात योग यावा, अशा लोकांच्या दर्शनाने असं म्हणतात की त्यांची नजर जर आपल्यावर पडली तर आपलं जन्मजन्मांतरीचं पाप जातं. आणि आज तर आपण या ठिकाणी भागवत संपन्न केलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण आपण खऱ्या अर्थाने आपल्या अंतरंगामध्ये त्यांना स्थान दिलेलं आहे आणि त्याचबरोबर ज्या आश्रमामध्ये आपण या ठिकाणी ही सेवा रुजू केली त्या आश्रमाचे Swami महाराज आणि आपले Swami महाराज असे दोन्ही Swami महाराज या ठिकाणी विराजमान आहे. कदाचित मध्यभागी आपल्याला स्वामी समर्थ पण दिसत असतील, तेही आपण बघावेत आणि नतमस्तक होऊन वंदन करावं. आणि असं म्हणतात की याच देही याच डोळा हे पाहण्याचं भाग्य तुम्हा आम्हाला लाभलं, म्हणून आपल्या मातृपितृंना म्हणजे आपल्या वाडवडिलांना आपण धन्यवाद देऊ की याचसाठी त्यांनी आपल्या या जन्माला घातलं आणि आपल्याला हा क्षण पाहण्याचं भाग्य दिलं. सज्जन हो, खरं म्हणजे Swami महाराज आणि परमपूज्य Gurumauli यांच्या एक आगळ्या वेगळ्या विभूतीने आपण सर्वजण एक आध्यात्मिक बंधनामध्ये आज बांधले गेलो.
त्याचं कारण असं आहे की ही जी माणसं असतात की जी आध्यात्मिक कार्यामध्ये आपला ठसा उमटवणारे असतात, किंबहुना आपल्या विचाराने, आपल्या प्रगल्भतेने, आपल्या कर्तृत्वाने आणि आपल्या आध्यात्मिक गुणांनी संपूर्ण जगाला एक आगळी वेगळी मोहिनी घालण्याचं सामर्थ्य या लोकांमध्ये असतं. आणि त्या सामर्थ्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय असेल तर आपलं दुःख संपवून आपल्याला सुखाच्या मार्गाकडे नेण्याची क्षमता या गुरुतुल्य व्यक्तींजवळ असते. ती क्षमता आपल्याला कदाचित आपल्या अंतरंगामध्ये आज सापडावी एवढंच मी मनोमन प्रार्थना करतो. कारण आजचा हा क्षण, ही सायंकाळ जी आहे ती प्रदोष वेळेची सायंकाळ आहे. कारण असं म्हणतात की प्रदोष काळी सगळे देव एकाच ठिकाणी येऊन भगवान शिवांची पूजा करतात असं म्हणतात. मला वाटतं आपणही सगळेजण मिळून यांची पूजाच करत आहोत आणि हा एक आगळा वेगळा भक्तियोग आपण या ठिकाणी साधला आहे. बोलता खूप येईल, सांगता खूप येईल, परंतु काही गोष्टी अंतरंगातून समजून घ्यायच्या असतात. आपण सर्वजण सुजाण आहात, सज्ञान आहात, आध्यात्मिक आहात, सेवेकरी आहात, त्यामुळे आपलीही आध्यात्मिक ताकद मोठी आहे. त्यामुळे आपणही हा क्षण आपल्या अंतरंगामध्ये आध्यात्मिकदृष्ट्या साठवून घ्यावा. खरं म्हणजे आपल्या अतिशय व्यस्त अशा कार्याबाहुल्यातनं परमपूज्य गुरुमाऊलींनीही या ठिकाणी आले, Swami महाराज देखील या ठिकाणी आले, गुरु शरणानंदजी महाराज. खरं म्हणजे हे एक अध्यात्मामधलं फार मोठं नाव आहे आणि परमपूज्य गुरुमाऊलींनी मला सांगावं की त्यांच्याबद्दल आपण सांगा, याच्यात एक गुरु मोठा का दुसरा गुरु छोटा असा भाव नाही आहे, तर एकमेकाबद्दल प्रति असलेला आदर आपण लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे. कारण असं म्हणतात की एक छोटीशी दोन गुरूंची फक्त एक भावबंधनातली एक गोष्ट आपल्याला सांगतो. ज्यांना आपण संगीतामध्ये उत्तम मानतो असे भीमसेन जोशी आणि लता मंगेशकर एका व्यासपीठावर जेव्हा आले तेव्हा प्रथमतः कोणी बोलायचं हा वाद निर्माण झाला. तेव्हा लताताई उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या की भीमसेन जोशी मला वडिलांसारखे आहेत आणि मी त्यांच्यासमोर काय बोलू. तेव्हा भीमसेन जोशी उभे राहून म्हणाले की लता दिदी मला आईसारखे आहेत, मी त्यांच्यासमोर काय बोलू. म्हणजे इतका मोठा महान भाव यांच्यामध्ये असतो की ते मातृत्वाने एकमेकाकडे बघत असतात. तर हे मातृत्व आज आपण यांच्याकडनं शिकूया. कारण हा आध्यात्मिक व्यासपीठ जरी असलं तरी हा एक आगळा वेगळा असा आध्यात्मिक सोहळा आहे आणि या सोहळ्याला आपण सामोरं जात आहोत. असो, पुढच्या नियोजनासाठी मी आदरणीय Nitin भाऊंना विचारतो आणि पुढची कारवाई त्याप्रमाणे केली जाईल.
माऊलींच्या हस्ते पहिले बाबांचा सत्कार आणि मग नंतर बाईसाहेबांचा.
माऊलींच्या हस्ते बाबांचा सत्कार.
हो, माऊलींच्या हस्ते बाबांचा.
या ठिकाणी व्यासपीठाची एक औपचारिकता म्हणून या ठिकाणी उपस्थित विराजमान असलेले श्री गुरु शरणानंदजी महाराज यांना आपण सर्वजण आपलं संपूर्ण